या आकड्याचा विधानसभेच्या आकड्याशी काही संबंध नसतो.
रावसाहेब, आता तुम्ही दीर्घकाळ इतकी तुमची संसदीय राजकारणाची करिअर झालेली आहे. आता तुम्ही म्हणजे गेली अनेक वर्ष तुम्ही दिल्लीमध्ये होतात, आता तुम्ही नाही दिल्लीला जाणार, तुम्ही काय मिस करणार आहात दिल्लीमध्ये?
अहो, 28 वर्ष मी विरोधी पक्षात, 28 वर्ष मी विरोधी पक्षाचा आमदार खासदार होतो.
मग आठवण येत नाही का दिल्लीची?
कोणती शासन यंत्रणा होती माझ्याजवळ? 2 कोटी रुपये फंड मिळायचा खासदाराला. एका गावाला जर 20 लाख रुपये दिले तर 5 गावं आणि दुसरे 1 कोटी 10 गावं एका वर्षात, 5 वर्षात 50 गावं. याच्यापेक्षा आम्हाला एक पैसा मिळत नव्हता, तरी मी निवडून येत होतो. आमदार असताना 50 लाख रुपये मिळायचे आमदार फंड, तरी मी दोनदा निवडून आलो. लावा जेव्हा संघ असला आणि सरकार असलं म्हणजेच निवडून येतं माणूस असं नाही आहे. माणसाच्या काम करण्याच्या पद्धतीत, लोकात जाण्यात, बसण्या, उठण्याच्या पद्धतीमध्ये सुद्धा लोकं निवडून देतात. आता मीच काय करणार आहे? मला एक प्रसंग आठवतो. मी जेव्हा खासदार झालो पहिल्यांदा गेलो आणि मला पार्लमेंटला जायचं, तर एक आमचा कपडे धुणारा धोबी होता, त्याच्याकडे मी कपडे टाकले प्रेसला. आता मला जायची गडबड झाली आणि तो येईच ना, म्हणून मी खाली गेलो. अरे म्हणलं, कपडे घालून फिरायसाठी मी दिल्लीत नाही आलो राजा, मला पार्लमेंटला जायचं, तू कपडे का नाही आणत वर, तू खाली राहायचं आमच्या. तो म्हणला, साहब मेरी मिसेज रात को डिलिव्हरी हुई, बारिश भी आई तो नहीं आ सका, सॉरी. आता त्याच्या घरात जर असं घटना घडली तर मी कशाला त्याला काही बोलू. मी ते कपडे आणले, कपडे घालून पार्लमेंटला गेलो. आत्ता यावेळेस जेव्हा निवडून आलो तो 19ला, त्या टायमाला तो धोबी तिथंच आहे अजून. तो माझे कपडे नेहमी तेव्हापासून जात होतो. त्याला तेच केलं पुन्हा यावेळेस बी, मागच्या वेळेस. आणि मी पुन्हा त्याला जाऊन रागवलो, अरे तू ती आदत गेली नाही का जुनी अजून, की कपडे आणतो तुला वेळ काळ काही समजतो की नाही? बोले साहब क्या करूँ, तुम जब पहली बार आए थे वो जो बच्चा मैंने मेरा पैदा हुआ था वो नगर परिषद का चुनाव लढा, वो हार गया, वो रो रहा कब से घर में. म्हणजे मी गेलो ते लोक जन्माला येईल कॅन्डिडेट झाले दिल्लीमध्ये. <laughs> एवढे काळ काळ आहे दिल्लीत, मी आनंदी सुखी आहे, मला जावं वाटत नाही असं कोणा म्हणलं दिल्लीमध्ये. माझे सगळे दोस्त, काल सगळ्या मंत्र्याला भेटलो मी, मंत्री म्हटले जुने सगळे सहकारी आले.
अच्छा.
पण मी नाही असं स्वतःला वाटून काही वाईट वाटण्यातला मी माणूस नाही, समाधानी माणूस आहे मी. मला काय नाही, मी त्याच आवेशात आहे पुन्हा, काही मला चिंता नाही.
तुमचे जे खासदार आले ते तुमचे कल्याण काळे तुमचे नात्यातलेच, तुम्ही मगाशी सांगत होतात.
आणि असं आहे, आमच्या लोकात कोणाचं कोणाशी नातं नाही आहे. त्यांचे मामा आणि माझे मामा एका गावचे आहेत, नातं असतं जे. माझी आत्तापर्यंत माझ्या नातेवाईकाशी फाईट झाली. विधानसभेला जे निवडणूक लढलो, रंगनाथ पडले होते आमचे, त्यांचा मुलगा आणि माझे भाऊ, माझा भाऊ साडू साडू आहे, माझ्या साडूशी बी माझी फाईट झाली आणि त्यांच्या वडिलाशी बी माझी फाईट झाली. दोनदा पराभूत केलं मी त्यांना. कल्याण काळेची सुद्धा माझी 9ला फाईट होईल, तेव्हा मी त्यांना हरवलेलं आहे. असं नाही की माझी लहानपणापासून म्हणजे अगदी 2 वर्ष जास्त असण्यापासून ओळखतो मी त्यांना.
ते तुम्ही त्यांना लहानपणापासून बघितले, ते 2 वर्षाचे होते तेव्हापासून.
तेव्हा मी 6वीला 5वीला होतो माझ्या मामाच्या गावाला. आमच्या गावात शाळा नव्हती, चौथीपर्यंत शाळा होती. 5वीला कुठं जावं, घरच्यांनी टाकलं माझ्या मामाच्या गावाला नेऊन. तर मामाच्या गावात बी शाळा नव्हती. तिथून नायगाव नावाचं एक गाव आहे, त्या गावाला आम्ही पायी जायचो, 8 किलोमीटर पायी जायचो मी.
आणि मग 8 किलोमीटर पुन्हा परत येऊन पुन्हा दुसऱ्या दिवशी जायचं. शाळा कुठं होत्या तेव्हा?
दाजी, विधानसभेचा विषय निघाला म्हणून विचारते की आता 2 महिन्यावर विधानसभा आल्या, तर आता लोकसभेचं विसरून पुन्हा विधानसभा लढायची इच्छा आहे का? कारण तुमचे कार्यकर्ते म्हणतात असं.
माझी ना मी राज्यसभा मागणार, ना मी विधान परिषद मागणार, ना मी विधानसभा मागणार. पुढची निवडणूक पुनर्रचना आहे मतदारसंघाची. महिलांचं आरक्षण झालं आहे. 2029च्या निवडणुकीमध्ये रिझर्वेशनमध्ये माझा मतदारसंघ कसा कसा जोडला जाईल मला माहीत नाही, आणि महिलाचं आरक्षण येतं का पुरुषाचं आरक्षण येतं मला माहीत नाही. पण ज्या लोकांनी मला आत्तापर्यंत मोठं केलं त्यातला कोणीतरी एखादा कार्यकर्ता पुढं होईल आणि त्यांच्यासाठी मी लढन. आणि जर कधी तोपर्यंत काही नीट झालं जर नाही सुटली महिलांसाठी, आणि जर पक्षानं म्हणलं की पुन्हा तुला लढावं लागेल तर मी पुन्हा निवडणूक लढन, असं थोडं आहे. पण लढन तर लोकसभाच.
पण तोपर्यंत तुम्ही 75 नाही ना जात तुम्ही तोपर्यंत?
नाही जात, नाही जात पंचायत. मी मोडले ते, मी मोजलंय ते, मी मोडलंय.
हां, अच्छा,
कारण मी ज्या दिवशी पराभूत झालो त्या दिवशी मोडलं. पुढची संधी आहे का?
पण म्हणजे
हां, आहे ना.
ती आहे. हा,
29 पर्यंत कुठलीही निवडणूक लढवणार नाही?
नाही कोणतीही नाही म्हणलं मी.
नाही.
अरे मी कारखान्यात चेअरमॅन, DCC bank, हा विधानसभा नाही लढायचं काही कारणच नाही.
अच्छा, त्या
कशासाठी? मी पुढच्या दारात जाणारा माणूस आहे आत्तापर्यंत, आणि लढून गेलो. असं माझी अपॉइंटमेंट कधीच झाली नाही.
पण विधानसभेची थेट सिल्लोडमधनं लढवायची वगैरे असं काही?
बिलकुल चुकीचे समज. मी कशाला सिल्लोडमध्ये निवडणूक लढू? माझे कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे उभं राहील ना, मी बळ देईन ना त्यांना. सगळ्या निवडणुका मीच लढावा असं थोडं आहे. मी माझ्या कार्यकर्त्यासाठी लढन सिल्लोडमध्ये. कुठेही जालन्यात असो, सिल्लोडमध्ये असो, बदनापूरमध्ये असो, फुलंब्रीमध्ये असो, नेटवर्क आमचं मजबूत आहे. मी नेता म्हणून त्यांचं काम करील. मी राज्याचा अध्यक्ष राहिलेलो आहे. आता असं आहे की मी बेचैन नाही आहे की मी हरलो मग आता काहीतरी द्या मला, कोणा दारात मी नाही उभं राहणार.
दानवेजी, आता भाजपच्या महाराष्ट्रातल्या परफॉर्मन्सचं सगळेजण आपापल्या परीने.